सोलापूरच्या नशिबी पुन्हा उपरा पालकमंत्री. सोलापूरला मंत्रिपदानं पुन्हा एकदा हुलकावणी दिली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूरकरांनी भाजपला तब्बल 5 जागा निवडून दिल्यात. त्या अगोदर 2019मध्येही सोलापूरनं महायुतीचे तब्बल 6 आमदार निवडून दिले होते, तरी सोलापूरचे मंत्रिपद मिळू शकलं नव्हतं. त्यामुळे सोलापूरला पालकमंत्रीही स्थानिक मिळू शकला नव्हता. महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी शक्यता व्यक्त होत असतानाच सोलापूरला पुन्हा एकदा मंत्रिपद मिळू शकलेलं नाही. त्यामुळे सोलापूरच्या नशिबी पुन्हा एकदा किमान 2.5 वर्ष तरी उपरा पालकमंत्री असणार हे निश्चित आहे. विधानसभा निवडणुकीत सोलापूरमधून विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र खोटे, समाधान आवताडे हे 5 आमदार कमळाच्या चिन्हावर निवडून आलेत. यातील दोन्ही देशमुख आणि सचिन कल्याण शेट्टी यांचे नाव मंत्रिपदासाठी चर्चेत होते, मात्र या तिघांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलेलं नाही. वास्तविक दोन देशमुखांच्या वादात कल्याण शेट्टी यांना लॉटरी लागेल अशी चर्चा होती, मात्र तीही फोल ठरली आहे. दोन देशमुखांच्या वादावर गेल्या काही वर्षांपासून पक्षश्रेष्ठींनीही अनेकदा नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतरही दोन देशमुखांमध्ये समेट घडू शकलेला नव्हता. तसेच ज्युनियर असलेल्या कल्याण शेट्टी यांच्या मंत्रिपदाला कोणताच विरोध होता हे पुढे काही दिवसांनी पुढे येईल. मात्र भाजपमधील अंतर्गत भांडणात सोलापूरचं नुकसान होत असल्याचं स्पष्ट होतंय. महाविकास आघाडी आणि महायुती सरकारनं गेल्या 5 वर्षात सोलापूरला मंत्रिपदापासून डावललं होतं. त्यानंतर आता एवढं मोठं यश मिळाल्यानंतरही सोलापुरात पुन्हा एकदा मंत्रिपदानं हुलकावणी दिल्याने जिल्ह्यात नाराजीची भावना आहे. विशेषतः ज्या भाजपला सोलापूरकरांनी भरभरून मतदान रूपी दान केलं त्या भाजपकडून सोलापूरकडे दुर्लक्ष झाल्यानं सोलापूरकरांना आश्चर्य वाटतंय.